पुणे महापालिकेचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहिलंय. या पत्रामुळे राजकीय वर्तुळात मोठा भूकंप येण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण एका मंत्र्याकडून नियमबाह्य कामांसाठी दबाव टाकला गेल्याचं त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. त्यामुळे आता या पत्रानंतर भगवान पवार यांनी आरोप केलेले मंत्री नेमके कोण, त्यांचा रोख नेमका कुणावर आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. याशिवाय त्यांनी निलंबन मागे घेण्याची विनंती सुद्धा या पत्रातून केली आहे. तरी भगवान पवारांनी आपल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. मंत्री महोदयांनी पुण्यातील कात्रज इथल्या कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं करण्यासाठी दबाव आणल्याचा दावा त्यांनी आपल्या पत्रात केलाय. नियमबाह्य काम केलं नाही म्हणून निलंबन केल्याचा आरोप सुद्धा पवारांनी आपल्या पत्रातून केलाय. निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी थेट नाव न घेता आरोग्य मंत्र्यांची एक प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे तक्रारच केली आहे. केवळ मागासवर्गीय अधिकारी म्हणून हेतुपुरस्सरपणे त्रास दिला जात असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. मॅटमध्ये दावा दाखल केला हा आकस मनात ठेवून त्यांनी मानसिक छळ केला असं सुद्धा भगवान पवारांनी आपल्या पत्रात म्हटलंय. तरी आता भगवान पवार हे नेमके कोण आहे तर तेही पाहूयात. त्यांनी लिहिलेल्या पत्रानुसार त्यांनी आतापर्यंत तीस वर्ष सेवा केलेली आहे. यामध्ये त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून पुणे आणि सातारा इथे एकूण तेरा वर्ष उत्कृष्ट कामकाज केल्याचं सुद्धा त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. याशिवाय मागील पाच वर्षात कोणत्याही पद्धतीची कामाबाबत आपल्या विरुद्ध तक्रार नसल्याचंही त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. याशिवाय विविध कामकाजाबाबत मुंबई आरोग्य सेवेचे आयुक्त, विभागीय आयुक्त पुणे आणि जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री महोदय पुणे आणि सातारा यांच्यामार्फत आपला वेळोवेळी सत्कार केल्याचं सुद्धा भगवान पवारांनी आपल्या पत्रात म्हटलंय. त्यामुळे आरोग्य अधिकारी पुणे महापालिका इथे ते तेरा मार्च दोन हजार तेवीस पासून कार्यरत होते आणि सदर ठिकाणी आपल्या कामकाजाबाबत कोणत्याही गंभीर तक्रारी नसताना अथवा प्रशासकीय चौकशी झालेली नाही तरी सुद्धा आयुक्त पुणे महापालिका यांचं आपल्या विरुद्ध म्हणजे कामकाजाविरुद्ध कुठलेही प्रतिकूल शेरे नाहीत असं असतानाही आपल्याला निलंबनाचे आदेश प्राप्त झालेले आहेत आणि ते सुद्धा चोवीस मे दोन हजार चोवीसला संध्याकाळी सहा वाजता मिळाल्याचं त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. त्यामुळे एकूणच मागील तीस वर्षांचं कामकाज आणि सर्व्हिस रेकॉर्ड उत्तम असतानाही निलंबनाची झालेली कारवाई ही अयोग्य आणि अन्यायकारक असल्याचं भगवान पवारांनी आपल्या पत्रात म्हटलंय. तरी याआधी शिवसेना ठाकरे गटानेही अनेकदा आरोग्य मंत्र्यांवर आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर सवाल उपस्थित केले, परंतु आता स्वतः निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी जरी मंत्र्यांचं म्हणजे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचं नाव घेतलेलं नसलं तरी त्यांच्या पदाचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांची थेट तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दखल घेतायत का आणि संबंधित मंत्र्यावर कारवाई करणार का याकडे सर्वांचं लक्ष असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.